PMPML ची बस गाडीमध्ये वर चढायची पण दम नाहीये. लक्ष्मी रोडवरची परिस्थिती हे बघा, हा लक्ष्मी रोड हे बघा, गाडी वर चढत नाही एवढी घाणेरडी परिस्थिती आहे PMPML च्या बसेसची. हे बघा, एवढ्या तकलादू बसेस आहेत आपल्या पुण्यामध्ये. आता याच्या मागं सगळं ट्रॅफिक जाम आहे मागे. आधीच रस्ते छोटे आणि त्याच्यातनं या रस्त्यावर खड्डे आणि मागं ट्रॅफिक जाम. हे बघा, काय बोलायचं. हे बघा, ही क्वालिटी आहे पुण्याची. अरे काही पॅसेंजरला खालीच उतरव मित्रा, उतरव ना त्यांना, थोड्या वेळ उतरायला सांग, सांगा ना उतरायला, काय त्याला एवढं ऍडजस्ट करायला सांगा. उतरा मित्रांनो थोडं खाली, गाडीमध्ये दम नाही राहिला, उतरा खाली. उतरा थोड्या लोकांनी खाली. क्लास 1 सुविधा. क्वालिटी सुविधा आहेत, क्वालिटी. क्वालिटी काम आहे, क्वालिटी काम. अरे उतरव ना काही पॅसेंजरला खाली मित्रा. अगदी खरंय.
काय बोलू, मला हसावं का रडावं अशी परिस्थिती आहे पुण्याची. हे बघा, 100% ही बस इथं बंद पडणार. पॅसेंजर पण अजिबात कॉपरेट करायला तयार नाही, खाली उतरायलाच तयार नाही. थोडंसं वजन कमी करायच्या पण इच्छेत पॅसेंजर नाही. अशी अवस्था आहे आपल्या पुण्याची. उतरा खाली, थोडं थोडं सहन करा. उतरा, उतरा खाली, उतरा, उतरा, उतरा. हा, बस स्टॉपवर थांबा पलीकडं. उतरा, बसमध्ये दम नाही राहिला. ये बाबा ये. क्वालिटी वर्क आणि great work, smart city Pune ही अवस्था आहे या पुण्याची. मी बोललो की यांना राग येतो माझा. रस्त्यावर एखादा चढ आल्यानंतर पॅसेंजरला खाली उतरून बस चढवावी लागते आणि ते पण लक्ष्मी रोड सारख्या सिटीमध्ये. जर बसेसची ही क्वालिटी असेल तर काय एक्सपेक्टेशन ठेवायची प्रशासनाकडनं? हे बघा, सगळ्या पॅसेंजरला खाली उतरवण्यात आलं. हे बघा, अशी क्वालिटीची बस आहे आपली. आली बस, याला म्हणतात क्वालिटी. आली, आली बस आली, येऊ दे. हे बघा, हे बघा, पॅसेंजरला उतरवल्यानंतर बस वर चढतीये. पॅसेंजरला उतरवल्याशिवाय बस पुढे जाऊ शकत नाही. एवढ्या उत्तम क्वालिटीच्या बसेस पुण्यामध्ये फिरतायत.